एक महत्त्वाची बातमी, नवीन सरकारनं लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याची घोषणा केली. मात्र आता या योजनेच्या लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी होणार आहे. आता केवळ पात्र लाभार्थी महिलांनाच पैसे मिळतील याची खात्री करण्यावर नव्या सरकारचा भर असेल. या योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेची पडताळणी होणार आहे, जेणेकरून अपात्र लाभार्थ्यांची नावं हटवली जातील. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात लाभार्थ्यांच्या कागदपत्रांच्या तपासणीबाबत. तर आपण बघतोय कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याची कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. निवृत्तीवेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होणार आहे. 5 एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरतील. एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.